Pune Lok Sabha मतदारसंघ हा सध्या तरी भाजपचा बालेकिल्ला असा समजला जातो, कारण माजी खासदार सुरेश कलमाडी यांच्या ताब्यामध्ये Pune जेव्हा होतं त्यावेळेला पुण्याचं संपूर्ण जे केंद्रबिंदू ते आहे ते किंवा पुण्याचं सगळ्या गोष्टी या कलमाडींशी निगडीत असायच्या. परंतु मागील दोन निवडणुका जर पाहिल्या तर 2014 आणि 2019ची, तर त्यामध्ये भाजपला यश मिळालेलं आहे. तर जोपर्यंत कलमाडी होते तोपर्यंत पूर्णपणे काँग्रेसचं प्रभुत्व हे पुण्यावरती होतं, परंतु 2014 नंतर भाजपच्या ताब्यामध्ये पूर्णपणे Pune आलेलं दिसतं. 2014ला अनिल शिरोळे हे खासदार झाले, त्याच्यानंतर स्वर्गीय आमदार खासदार गिरीश बापट यांनी या पुण्याचं प्रतिनिधित्व केलेलं दिसतं. त्यामुळं दोनदा या निवडणुकी पाहिल्यानंतर तिसऱ्यांदा आहे, पहिल्यांदा बापट यांच्या निधनानंतर कुणाला उमेदवार देणार याविषयी एक अनेकांच्या मध्ये एक उत्सुकता होती, परंतु भाजपने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिल्यानंतर एक प्रकारचं त्यांचं पारडं हे जड आहे असं एकंदरीत दिसतंय. कारण मुरलीधर मोहोळ हे माजी महापौर किंवा स्थायी समितीचे माजी अध्यक्ष, याचबरोबर नगरसेवक म्हणून अनेक वर्ष काम केलेले महापालिकेने, त्यामुळे पुण्याचे प्रश्न हे त्यांना फार जवळून माहिती आहेत आणि त्यांचा एक प्रतिमा आहे किंवा त्यांच्याविषयीची एक चांगला नवीन तरुण असा प्रकारचा कार्यकर्ता किंवा अशी त्यांची प्रतिमा आहे, तर त्याचा त्यांना नक्कीच या असलेल्या निवडणुकीमध्ये फायदा होईल. त्यामुळं मुरलीधर मोहोळ हे एक पुण्याचं नवीन नवीन चेहरा आणि एक नवीन नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते, त्यामुळे साहजिकच आहे त्यांचं पारडं थोडं जड आहे. परंतु काँग्रेसने यावेळेला दिलेले जे उमेदवार आहेत ते म्हणजे कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर हे देखील अत्यंत लोकांमध्ये परिचित असणारे अशा प्रकारचे उमेदवार असल्यामुळे भाजपला आतापर्यंत जी निवडणूक वाटत होती की ती पूर्णपणे एकांगी होईल किंवा एकतर्फी होईल असं धंगेकर यांच्यामुळे कुठेतरी आता एक चुरस निर्माण झालेली आहे. त्यामुळे धंगेकरांचं वैशिष्ट्य असं की ते त्यांचा प्रचाराची पद्धत वेगळी आहे, ते प्रत्येक मतदाराला एकटे एकटे भेटून आणि त्यांची जी एकंदरीत राहणीमान आहे की कुठेतरी दुचाकीवरती बसूनच ते प्रचार करतील किंवा लोकांमध्ये बसून गप्पा मारतील, तर ती जी त्यांची जी प्रचाराची पद्धत आहे ती लोकांना कुठेतरी भावते. त्यामुळे साहजिकच आहे की मोहोळ आणि धंगेकर हे जेव्हा दोन उमेदवार समोरासमोर आले त्यामुळे साहजिकच आहे काँग्रेसचं जे आतापर्यंत काँग्रेस इथं काही ताकद नव्हती असं चित्र होतं, परंतु धंगेकरमुळं इथे पूर्ण तरी चित्र बदललेलं दिसतं. आणखी दोन जे उमेदवार आहेत ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे आणि MIMचे अनिस सुंडके, हे दोन्ही जे उमेदवार आहेत त्यांचा जर ते ह्या दोन्ही उमेदवारांचा नकळत का होईना अप्रत्यक्षपणे होईना धंगेकर यांना थोडा फटका बसणार आहे. कारण वंचितला गेल्या मागच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते अनिल जाधव त्यांना 65,000 मतं होती, परंतु त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, MIMचा उमेदवार नव्हता. परंतु यावेळेला अनिस सुंडके यांना उमेदवारी MIMने दिल्यामुळं साहजिकच आहेत की सुंडके हे देखील एक अनुभवी राजकारणी आहेत, ते देखील स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी नगरसेवक म्हणून महापालिकेमध्ये निवडणूक जी आहे ती लढवली की प्रतिनिधित्व केले आहे. हे चारही उमेदवार जे आहेत ते चारही pune महापालिकेचे माजी नगरसेवक आहेत, त्यामुळे पुण्याचे प्रश्न चौघांनाही माहिती आहेत. परंतु आता असं बऱ्याचदा बोललं जातं की MIM म्हणजे भाजपची बी टीम, तर ती त्याचा परिणाम नकळत जो आहे तो काँग्रेसला फटका जवळ बसणार आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे मोरे हे जे उमेदवार आहेत ते मनसेमध्ये होते आणि ऐन वेळेला त्यांनी या वंचितकडून उमेदवारी लढवली आहे. त्यामुळं मनसेचा जो मतदार आहे तो काही मोरेंना मिळेल अशी स्थिती आता दिसत नाही, कारण मनसेने उघडपणे भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं मोरेंचा जो आतापर्यंत मनसेकडून ते जर उमेदवार असते तो जो जेवढा प्रभाव पडला असता तेवढा प्रभाव आता त्यांचा पडणार नाही, कारण वंचितचा असलेला मतदार एक वेगळा आहे आणि त्याचा आणि मोरेंचा तेवढा संपर्क नव्हता, त्यामुळे तो प्रभाव किंवा त्याचा परिणाम हा कुठेही होताना फारसा दिसेल अशी चित्र आता दिसत नाहीये. म्हणजे प्रकाश आंबेडकरांची जरी सभा झाल्या तरी तो वंचितचा जो मतदार असतो तो त्यांना मिळेल, परंतु त्याचा अर्थातच त्याचा फायदा हा जो नकळत अप्रत्यक्षपणे मोहोळ यांना होणार आहे. त्याचबरोबर MIMचे जे जेवढी मतं जी मुस्लिम मतं मिळणार आहेत ती देखील मतं सुंडके यांनी घेतलं तर त्याचा परत फायदा जो आहे तो मोहोळ यांनाच होताना दिसतील. त्यामुळे मोहोळांना या वंचितचा उमेदवार आणि MIMच्या उमेदवारामुळे या दोन्ही उमेदवारांचा फायदा नकळत हा मोहोळ यांना होताना दिसेल. पण दुसरीकडे जर पाहिलं तर धंगेकर यांचं एक जे एक प्रभुत्व असणारं किंवा त्यांचा एक प्रभाव जो आहे तो वेगवेगळ्या मतदारसंघांवरती पडताना दिसतो. त्यामुळे मुस्लिम मतदार जो आहे तो धंगेकरांकडे पण काही प्रमाणात मिळेल ही देखील स्थिती आहे. त्यामुळे धंगेकर हे असं उमेदवार आहेत की त्यांच्याविषयी अशा प्रकारचं काही अंदाज व्यक्त करता येणं अशक्य आहे, कारण कसब्याचा जो निकाल जो आहे तर त्यांचा जे आहे तो कसब्याची पुनरावृत्ती करण्याच्या दृष्टीने त्यांनी सुरुवात केली आहे, त्यामुळे त्यांचा प्रचाराची पद्धती त्याचप्रमाणे. जर विधानसभा मतदारसंघाच्या निहाय जर आपण जर का विश्लेषण करायला गेलं तर कोथरूड, शिवाजीनगर आणि पर्वती इथे भाजपचं प्रभुत्व आहे. त्याचबरोबर दुसरे जर आपण पाहिलं तर pune कॅन्टोन्मेंट, कसबा आणि वडगाव शेरी या तीन जे मतदारसंघ आहेत तिथे कसबा भाजपचा मानला जात होता, परंतु धंगेकरांमुळे आता कसबा भाजपचा आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे या तिन्ही मतदार ह्या जे pune कॅन्टोन्मेंट, कसबा आणि वडगाव शेरी इथे धंगेकरांना एक मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळेल असं एकंदरीत दिसतंय. हे सहाही मतदारसंघ जर पाहिले तिथे फक्त वडगाव शेरीचे सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, बाकी ठिकाणी काँग्रेसचे कसब्याचे धंगेकर आहेत आणि अन्य जे ठिकाण चारही ठिकाणी भाजपचं आमदारकीत्व दिसतं. त्यामुळे भाजपची कागदोपत्री ताकद दिसताना दिसतेच, परंतु धंगेकर यांच्यामुळे एक चुरस निर्माण झालेली आहे. त्यामुळे जो इथे जे मागच्या निवडणुकीमध्ये बापट हे 3-3.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आले होते, परंतु तशी स्थिती आता दिसेल का तर हे सांगणं आता कठीण आहे. कारण धंगेकरांचे जे आहेत यांच्या उमेदवारीमुळे एक प्रकारचं मोहोळ यांना जी एकतर्फी निवडणूक वाटत होती तसे आता चित्र नाहीये. त्यामुळे खरी लढत जी आहे ही मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर असंच दिसणार आहे. फक्त प्रश्न आता एवढाच आहे की मताधिक्य तेवढं कायम राखायचं का, हे मोहोळांच्या विरुद्ध मोठं आव्हान आहे. आणि धंगेकर यांनी मात्र विजयाच्या दृष्टीने विचार करताना दिसतात. त्यांचं प्रचाराची पद्धत पण आता वेगळी अशी त्यांनी केली. ते त्यांनी जसं भाजपचा म्हणतात की मोदी की गॅरंटी, परंतु यांनी आता प्रचार सुरू केलाय की धंगेकर की गॅरंटी असा प्रचार केलाय. त्याचबरोबर त्यांनी माझा शब्द नावाने वेगळा स्वतःचा जाहीरनामा, पक्षाचा जाहीरनामा काँग्रेसचा आहेच, त्याचबरोबर माझा शब्द म्हणून त्यांनी करून एक स्वतःचा एक जाहीरनामा पण काढलेला आहे. त्यामुळे त्यांची प्रचाराची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे मोहोळांना एक प्रकारचं तिथे एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे की धंगेकरांना रोखायचं कसं. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघामध्ये मोहोळ विरुद्ध धंगेकर अशीच लढत आपल्याला पाहायला मिळेल.